जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
वडणगे तालुका करवीर येथे साई समर्थ सर्कल वडणगे यांच्या वतीने स्वामी समर्थ प्रकट दिनानिमित्त महाप्रसादाचं वाटप. गेली बावीस वर्ष या महाप्रसादाचं नियोजन मंडळाच्या वतीने मोठ्या प्रमाणात केलं जातं. या मंडळांचे कार्यकर्ते कैलासवासी राजेंद्र केशव पाटील यांच्या माध्यमातून सुरुवात झाली. त्यांच्या माध्यमातून गेली बावीस वर्ष या महाप्रसादाचा भाविक लाभ घेतात. या महाप्रसादासाठी वडणगेतील आणि भागातील देणगीदार नेहमीच सहकार्य करतात. यामध्ये तीन हजार ते चार हजार लोकांचा महाप्रसाद केला जातो. बाळासाहेब पाटील, ग्रामपंचायत सदस्य ऋषिकेश ठाणेकर, सोनू पाटील, विनोद पाटील, अशोक चौगुले, संजय पाटील, आकाश पाटील, दामाजी तांबडे तसेच मधुकर पाटील, शिवाजी मांगलेकर, मंडळाचे आजी माजी कार्यकर्ते यांच्या मार्गदर्शनाखाली या महाप्रसादाचं वाटप केलं जातं. हा प्रकट दिन मोठ्या उत्साहात पार पडतो. सत्यमुख प्रतिनिधी सत्यमुख प्रतिनिधी ज्योतिराम घोडके, वडणगे, तालुका करवीर.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.